मंडळी, कसे आहात सर्वजण? थंडीचे दिवस सुरू झाले की काय काय भाज्या इतक्या अप्रतिम येतात, मंडईत फेरफटका मारलं तरी छान वाटतं आणि काय करून काय नको असं होतं. तर ही भोगीची भाजी आपण करत आहे. भोगीलाच नाही तर एरवी कधीही ही भाजी छान वाटते थंडीमध्ये. तर आपण याचं वाटण कसं करायचं काय, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. थोडासा लांबला तरीसुद्धा यातील सर्व टिप्स आणि एक स्पेशल भाजी खास भोगीसाठी आपण करणार आहे. बघा, याच्यामध्ये असं पात हे सगळं घातलेलं आहे. आपण कशी भाजी करायची ते पहा. मस्त सीझन आहे, मस्त भाज्या खावा. तर चला तर करूया आपण अशी ही मस्त भोगीची भाजी. आता थंडीमध्ये तर सगळ्याच भाज्या छान येतात, भोगीच पाहिजे असंही नाही, कधीही आपण करू शकतो. त्यासाठी आपण मसाला छान करायचा असतो. त्यासाठी काय घेतलं मी, तेल अर्धी वाटी लागणार आहे आपल्याला भाजीला आणि मसाल्याला मिळून. तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, जिरं घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं, याला सुक्या खोबऱ्याचा वास मस्त लागतो. गोडा मसाला घेतलेला आहे आपण. गोडा मसाला नसेल तर धने जिरे पूड घ्या. एक मोठा चमचा गोडा मसाला आहे, गूळ आहे, लाल तिखट आणि मसाला चटणी दोन्ही घेतले मी, मीठ, थोडासा गूळ आवडीप्रमाणे हे घेतलेलं आहे सगळं. आणि आता आपण मसाला तयार करायचा आहे. त्यात थोडेसे मी असे हे दाणे पण टाकणार आहे, हरभऱ्याचे आणि हे वरण्याचे किंवा पावट्याचे म्हणतो आपण तेही. चला तर थोड्या तेलामध्ये बघा आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तेल तापलं की तीळ घालायचे. थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, प्लीज शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सगळं त्यातील कळेल. एक मोठा चमचा आपण हे घेतलेले तीळ, साधारण आपण अर्धा किलो म्हणजे पाव पाव किलो मी सगळे घेतलेत भाज्या. पाव किलो गाजर, पाव किलो वांगी घेतलेली आहेत, घेवड्याचे शेंगा घेतलेल्या आहेत, पापडी शेंगा असतात त्या थोड्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला जिरं घालायचं, त्यानंतर सुकं खोबरं घालायचं. हे असं थोडं परतून घ्यायचंय. यामध्ये मी हे थोडे दाणेही घालणार आहे. हे बघा, हरभऱ्याचे दाणे असे आणि वरणा दाणे आणि मटारचे दाणे थोडे, एक मुठभरच घातले, फार नाही, पण त्याच्यामुळे वाटणाला चव चांगली येते. हे मटार सगळं आपण असं एकत्र भाजायचंय, अगदी एक 2च मिनिट. हां, हे तीळ उडेपर्यंत असं खमंग भाजलेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढणार आहे.
यामध्ये वाटतानाच मी निम्मा गोडा मसाला घालणार आहे, निम्मा भाजीत घालूया आणि लाल मिरची पावडर पण एक चमचाभर यामध्येही घालणार आहे, नंतर भाजी टाकतानाही घालणार आहे, म्हणजे रंग चांगला येतो, हिरवट येत नाही, भाजी कशी छान लाल दिसली पाहिजे ना म्हणून. आणि हे वाटताना जरासं मी पाणी घालते म्हणजे व्यवस्थित पेस्ट होईल. आपण इथे आलं, लसूण, कांदा हे वापरणार नाही. आपण आता भाज्या काय घेतलेल्या आहेत ते पाहूया. बघा, वांगी मी पाव किलो घेतलेली आहेत, गाजर पाव किलो अशी चिरून घेतलेत भाज्या सगळ्या, आपला वेळ जायला नको म्हणून. वरण्याचे दाणे किंवा पावटा म्हणतो आपण ते, आणि असे हरभरे सोलाणे ते घेतलेले आहेत. घेवड्याच्या शेंगा, पापडी शेंगा ज्या मिळतील त्या तुम्ही घ्या. त्यानंतर मटारचे दाणे वाटीभर घेतलेले आहेत, कांद्याची पात आणि कांदा, लसूणची पण मी पात घेतली. बघा इकडे अशी छान लसूणची पात छान मिळते, त्याचा वास येतो छान. आणि हे छोटे कांदे आहेत ना, हेही बारीक चिरून घ्यायचे, मुद्दाम दाखवायला ठेवली मी. कोथिंबीर आहे, हे अशा या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. वाटणी आपलं तयार आहे आणि आपली पटकीने आता भाजी होणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अशा मस्त रेसिपी अपर्णास किचनच्या तुमच्यासाठी करत आहे. आता आपण साधारण इथे अर्धी वाटी तेल घेतलंय. नॉर्मल भाजीपेक्षा जरा चमचमीत असते नाही, मग इथे आपण फार डाएटचा वगैरे विचार नाही करून चालत, छान तेल घालावं लागतं. मोहरी घालायची, थोडं जिरं घालायचं, ते तडतडलं की हिंग, हे बघा एवढा हिंग घेतला मी, हा छोटा अर्धा चमचा हिंग, करपू द्यायचा नाही हिंग कधीही. हळद. आता ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो त्या भाज्या आपण आधी घालणार आहे. तर इथे आपल्याला हे दाणे शिजायला माहिती वेळ लागतो म्हणून ते मी आधी घालणार आहे. मटार लगेच शिजतो, तसं हे शिजत नाही खास. गाजर पण लगेच शिजत नाही, लाल गाजर जरा शिजायला वेळ लागतो. एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे म्हणजे पावट्याचे दाणे लगेच शिजतील. आपण यामध्येच लाल तिखट घालायचं आहे म्हणजे रंग छान येतो तिखटाला. तुमच्या आवडीवर आहे तिखट किती घ्यायचं आहे ते. ही लाल मिरची पावडर आणि चटणी असं दोन्ही आपण घेतलंय. तुमची घरात नॉर्मल चटणी असते ती घ्या, कारण गोडा मसाल्याचा वास छान येतो. आपण नंतर सगळ्या भाज्या घातल्या की मसाला घालणार आहे.
वाफ येऊ दे. वरण्याचे दाणे तुम्ही कुकरमध्ये एक शिट्टी केली तरीही चालेल. आता इतर भाज्या घालूया आपण. त्यामध्ये आपण वांगी, सगळ्यांची आवडती भाजी म्हणजे वांगी बहुतेकांना आवडतात. ज्यांना आवडत नसेल ना त्यांनाही ह्या पद्धतीने ही भाजी नक्की आवडेल. त्यानंतर घेवडा, पापडीच्या शेंगा मिळाल्या तर त्या जरूर वापरा, आज मला फार मिळाल्या नाही. आणि मटार, साधारण सगळं मी पाव पाव किलो घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि शिजू द्यायचं. झाकण ठेवतोय आपण. हे बघा, असं आता आपण वाटण घातलंय. इथे मी खोल केलं थोडंसं आणि वाटण घातलं म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं हे. अशा छान छान रेसिपीजसाठी, स्पेशल सिक्रेट्स तुम्हाला कळण्यासाठी पाहत राहा Aparnas Kitchen किंवा अपर्णा पेंडुरकर. तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. हा गोडा मसाला आपण घातलेला आहे. तुम्हाला मी सांगितलं गोडा मसाला नको असेल तर तुम्ही काय करा, धने जिरे पावडर घाला, नसतो एक एक वेळाला घरात. हे बघा, गूळ घालते मी, आमच्याकडे जरा गोडसर आवडतात. तुम्हाला जर गूळ नको असेल तर तुम्ही घालू नका. त्यानंतर कोथिंबीर आत्ता घालते, पुन्हा नंतरही मी थोडी वरती सर्व करतानाही घालणार आहे. अजून आपल्याला पात घालायची, ती कशी घालायची ते बघूया. आता आपल्याला यामध्ये पाणी जे घालायला लागतं ते गरम पाणी घालायचं. मी पाणी गरम केलेलं आहे, गार पाणी घालायचं नाही. कुठल्याही भाजीला पाणी बघा हे गरम घालायचं असतं, फार कोरडी नाही. जरा रस भाजी केली की छान वाटते, कारण याला काय आहे, वाटण लावलेलं आहे ना, म्हणून. असं थंडीच्या दिवसात छान छान भाज्या येतात. आपण भाज्यांचे असे वेगळे प्रकार केलेले आहेत. उंधियोचा एक आपला व्हिडिओ आहेच ऑलरेडी केलेला, पूर्वीच केला आहे, पण त्याला मी भोगीची भाजीच म्हटलंय. त्यावेळेला उंधियोची फारशी माहिती नव्हती. हे बघा, त्याला झाकण ठेवते परत. आता ही भाजी बघा तयार झालेली आहे. आता आपण कांद्याची पात कशी घालायची आहे, कारण त्याची थोडी चव छान येण्यासाठी एक ट्रिक आहे. इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. कांद्याची पात, लसणाची पात, त्यानंतर मेथी, मेथी घातली तरी छान वाटते. मेथीची एक वेगळीच चव असते, ती येते. तिन्ही मी मिक्स केलेले आहे. असे छोटे कांदेही घेतलेत आपण. लसूण पात, कांद्याची पात आणि मेथी असं तिन्ही आपण हे मिक्स करून असं सगळं तेलात परतलं की मस्त टेस्ट येते त्याची.
तळल्यासारखी होते. तर असं आपलं ही भाजी तयार होत आलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत जावा प्रत्येक आपले, आणि भरपूर व्हिडिओ आहे. असं मस्त स्मोक छान वाटतं भाजीला. तर अशी आपली ही धुंदुरमा स्पेशल भोगीची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कशी वाटते तेही सांगा.